मंचावर बसलेले सर्व मार्गदर्शक मंडळी या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच आदरणीय मंच, सेवक सेविका, बालक बालिका सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. मला संचालक दादांनी दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम भगवान बाबा हनुमानजींचे, महान त्यागी बाबा जुमदेवजींचे, मातोश्री आई वाराणसी यांचे आभारी आहे. मी भगवंताला, बाबाजीला आणि आईला सद्बुद्धी मागून मार्गदर्शनाला सुरुवात करीत आहे. सूर्य उगवला नसता तर धर्तीवरती पिवळे किरण पडले नसते. सूर्य उगवला नसता तर धर्तीवरती पिवळे किरण पडले नसते. महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि आई वाराणसी आईने त्यागच घडवला नसता तर मानव धर्म आपल्याला फुकटात मिळाले नसते. मानव धर्म आपल्याला फुकटात मिळाले नसते. आपल्या बाबांनी अतिशय कष्टाने, मोठ्या त्यागाने, प्राणपणाला लावून एका भगवंताची प्राप्ती केली आणि जशीच्या तशी आपल्या पदरात दिली. बाबांनी एकही रुपया दान दक्षिणा घेतलेला नाही. आज जगाच्या पाठीवर आपण अनेक साधू संत पाहतो, पैसा लट्याने बरेच लुबाडतात, परंतु बाबांनी तसं केलं नाही आणि बाबांनी एकही रुपया दान दक्षिणा घेतली नाही. बाबांचे विचार कसे, बाबांनाही दैवी शक्ती शंभर टक्के साथ देत होती. जे व्यसन आहे, अनेक प्रकारचे व्यसन. जेव्हा बाबांचे कुटुंब दुःखात होते तेव्हा त्यांच्या घरी एक व्यक्ती आली. त्यांनी सांगितलं, ही विधी जर पूर्ण केली तर भगवंताची प्राप्ती होते आणि ही विधी जर पूर्ण केली नाही तर माणूस मरतो किंवा पागल होतो, या आधी झालेली आहे. परंतु जर ही विधी पूर्ण केली तर ती व्यक्ती महात्मा म्हणूनच गणली जाईल आणि त्यांच्याद्वारे कोणतेही दुःख असो ती दूर झाल्याशिवाय राहणार नाही.